रंगही अगदी छान आला आहे आणि भाजीत टाकला तर अगदी एक चमचा जरी टाकला तरी भाजी अतिशय चवीला छान होते. तर अशा प्रकारे घाटी मसाला किंवा कांदा लसूण मसाला कसा बनवायचा आणि काय प्रमाण वापरायचं हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर फक्त सुगंधानेच हा मसाला आपल्याला खायची इच्छा होते. तर कधी भाजी नाही बनवली तर अशा प्रकारे थोडीशी ही चटणी आणि थोडंसं तेल तर तुम्ही खाल्लत तर अतिशय भन्नाट अशी चव आहे. तर चला साहित्य पाहूया. तर मी या ठिकाणी हा सर्व खडा मसाला घेतला आहे, तो डीमार्टमधून घेतला आहे. तर ज्या वस्तू डीमार्टमध्ये नाही मिळाल्या त्या मी जिथे मसाला कुटून देतात त्या ठिकाणाहून घेतला आहे. तर तुम्ही बघत असाल मसाल्यांमध्ये मी या ठिकाणी जिरे, शहाजिरे, मोहरी, धने, ओवा, बडीशेप, सुंठ, हळकुंड, खोबरं, दगडफूल, जावित्री, नागकेशर, सुंठ असे बरेच पदार्थ आहेत, असे बरेच मसाले आहेत. तर या ठिकाणी कांदा घेतला आहे, दीड किलो लवंगी मिरची घेतली आहे, एक किलो पांढरी मिरची म्हणजे अडीच किलो झाली आणि अर्धा किलो शंकेश्वरी असते, तो एक मिरचीचा प्रकार आहे, ती घेतली आहे. तर अशा तीन प्रकारच्या मिरच्या मी स्वच्छ निवडून दोन तास चांगल्या उन्हामध्ये वाळवून घेतल्या आहेत. तर मिरची बाजूला ठेवून दिली आहे. आता मी या ठिकाणी एक एक करून सर्व कोरडे मसाले भाजून घेणार आहे. तर मध्यम आच करून आपण या ठिकाणी जिरे, धने, सफेद तीळ, ओवा असे जे जिन्नस असतात ते तेल न घालता कढईमध्ये जास्त न करपवता भाजून घेणार आहोत. आणि बाकीचे जसे सुंठ, हळकुंड, दगडफूल हे सर्व आपण थोडंसं तेल घालून परतून घेणार आहोत. तर आता मी या ठिकाणी हे दगडफूल आहे हे भाजून घेण्या अगोदर स्वच्छ निवडून घ्यायचं आहे. त्यामध्ये एखादा खडा किंवा माती असेल तर ती व्यवस्थित साफ करून घ्यायची आहे. तर आता ओवा घेतला आहे, पण आपण जेव्हा मसाले भाजायला सुरुवात करतो त्यापूर्वी आपण जिरे, शहाजिरे, ओवा, सफेद तीळ, बडीशेप अशा गोष्टी प्रथम भाजून घ्यायच्या आणि नंतर थोडंसं तेल घालून त्यामध्ये हळकुंड, सुंठ, लवंगा, मिरे अशा गोष्टी भाजून घ्यायच्या आहेत. आणि हे सर्व जिन्नस कोरडे जे जिन्नस आहेत ते आपण बाजूला ठेवून देऊ. आणि असे तेलावरती मसाला वेलची किंवा चक्री फूल हे सर्व तेलावरती तळून असे फुगले की ते बाजूला ठेवून द्यायचे आहेत. मसाला वेलची आणि आपली जी हिरवी वेलची असते तीही आपण भाजून घेणार आहोत. तुम्ही बघत असाल या आपल्या मसाला वेलची मस्त अशा फुलून तयार झाल्या आहेत. चक्री फूल, नागकेशर, जावित्री हे सर्व मी व्यवस्थित भाजून घेतलं आहे. तर या सर्वांची नावे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे आणि किती प्रमाण घ्यायचं तेही सांगणार आहे. आता सुंठ अशी तेलावरती परतून घेते, त्यामुळे ती अशी फुगते आणि कुटताना अगदी सहज कुटली जाते. हळकुंडही अशाच पद्धतीने अगदी पाव ते अर्धा चमचा तेल घालून आपण परतून घेणार आहोत. हळकुंड घातल्यामुळे आपल्या ज्या चटणी आपण म्हणतो किंवा मसाला असतो त्याचा रंग खूप छान येतो आणि वेगळी हळद आपण मसाल्यामध्ये घालतो किंवा आपण जे कालवण बनवतो, भाजी बनवतो त्यामध्ये जास्त हळद वापरावी लागत नाही. तर या पद्धतीने कसुरी मेथी वगैरे सर्व भाजून झालं आहे. धने जिरे हेही व्यवस्थित भाजून घेतलं आहे आणि खोबऱ्याचे तुकडे करून तेही आपण थोड्याशा तेलावरती परतून घेणार आहोत. खोबरं जास्त करपू द्यायचं नाही. तर या पद्धतीने आता मी सर्व मसाले भाजून घेतल्यानंतर, पण हे सर्व सुरुवात करण्यापूर्वीच मी तीन किलो मिरचीसाठी दोन ते अडीच किलो कांदा बारीक कापून घेतला होता आणि तो पाणी न घालता झाकण लावून शिजू द्यायचा आहे. मग मसाले होईपर्यंत आपला कांदा व्यवस्थित शिजला जातो. पाणी कांद्यामधून निघून गेलं की आपण त्यामध्ये तेल घालणार आहोत. तर अडीच किलो कांद्यासाठी आपण एक ते दीड पळी तेल घालणार आहोत. तर या पद्धतीने मी मसाले दाखवत आहे भाजताना तुम्हाला, पण मी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने मसाले भाजले तर तेलकट सर्व असं होत नाही. हे कोरडे मसाले सर्वप्रथम भाजून घेऊ. लसूणही सोलून घेतला आहे. तर तीन किलो मिरचीसाठी मी या ठिकाणी एक किलो लसूण वापरला आहे. तर लसूण स्वच्छ सोलून ठेवून दिला आहे आणि आता मसाल्यांमध्ये सर्व मसाले भाजून झाले आहेत. हिंग, त्यानंतर जायफळ हेही आपण भाजून घेतलं आहे.
तर सर्व मसाले भाजून झाले की आपण ते एका डब्यामध्ये भरून थोडंसं कोमट झाल्यानंतर ठेवून दिले आहेत. आता मी या ठिकाणी मेथी घेतली आहे. तर आपले मेथीचे दाणे आहेत तेही आपण भाजून घेणार आहोत. मेथीचं प्रमाण मी योग्य प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, कारण जास्त झालं तर कडू होऊ शकते, आपली जी मसाला चटणी आहे ती कडू होऊ शकते. तर अशा पद्धतीने सर्व मसाले भाजून झाले आणि मिरचीही नंतर थोड्याशा तेलावरती परतून घेतली आहे. आता मिरची, मसाले, कांदा, लसूण हे सर्व घेऊन मी कुटायला गेली होती. त्यानंतर आल्यानंतर तुम्हाला मी दाखवत आहे. या पद्धतीने आपली चटणी किंवा घाटी मसाला किंवा याला लाल तिखट असंही म्हणतात, कांदा लसूण मसाला असंही म्हणतात, तयार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि अजून काही माहिती विचारायची असेल तर तेही तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.